नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025 आणि आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आज राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणचे कापूस बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात आज कापसाला काय बाजारभाव मिळाला याची लाईव्ह अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा आहे नागपूर. 2000 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होते 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6930 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती कापसाची 120 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6775 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली होती 83 क्विंटल कापसाची. सर्वसाधारण दर होते 6300 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 6540 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर. कापूस H4 मध्यम स्टेपल. आवक आलेली होती 180 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 5486 रुपये, सर्वसाधारण दर होते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7080 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव लांब स्टेपल 7230 रुपये, सर्वसाधारण दर होते 7150, तर कमीत कमी कापूस बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. कापूस मध्यम स्टेपल. आवक आलेली होती या ठिकाणी 6800 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. कापूस मध्यम स्टेपल. आवक आलेली होती या ठिकाणी 500 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6940, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7050. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो तुमगाव, जिल्हा वर्धा. कापूस मध्यम स्टेपल. आवक आलेली होती या ठिकाणी 1000 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 6340 रुपये, सर्वसाधारण दर 6900, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघाले आहे 7000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. कापूस हायब्रिड. आवक आलेली होती 150 क्विंटल कापूस. कमीत कमी दर होते 6600 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापसाला बाजारभाव या ठिकाणी 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा माटेली. कापूस लोकल. आवक आलेली होती 160 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6800, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भिवापूर. कापूस लांब स्टेपल. या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून मित्रांनो जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव 7180 रुपयापर्यंत होते. कमीत कमी दर निघाले आहे 6545 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली होती 1800 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6,500 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6,840 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7,100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आज स्थिरता बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव 7,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत राज्यात आपल्याला बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.